नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4600 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4600 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव होणार 4600 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4600 पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 4600 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती जाणून घेणं गरजेचं आहे.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशामध्ये सोयाबीनचा भाव हा 4200 ते 4500च्या दरम्यान आहे. देशामध्ये दिवसाला होणारी सोयाबीनची आवक 1.5 लाख क्विंटलच्या थोडीशी खाली आलेली आहे आणि इथून पुढे देशामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा कमी आहे. यामुळे 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री 1.25 लाख क्विंटल पर्यंत खाली येण्याची शक्यता आहे आणि ही विक्री 1.25 लाख क्विंटल पर्यंत खाली आली तर खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळून भाव 4600 पार झाला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत दिसत आहे. म्हणजे लक्षात घ्या की सोयाबीनचा बाजारभाव एवढा खाली आलाय की याच्यापेक्षा खाली जाणार नाही. म्हणून इथून पुढे थोडीशी जरी सोयाबीनची विक्री कमी झाली तर प्रचंड तेजी तर काही येणार नाही, पण 15 तारखेनंतर सोयाबीनचा भाव 4600 पार होऊ शकतो. 15 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव 4600 पार झाला की तिथं आपण एकच काम करा मित्रांनो, 50% सोयाबीनची विक्री करा, बाकी 50% सोयाबीन हे आपण 100-200च्या आणखीन तेजीसाठी रोखून धरा, ज्यामुळे होईल आपला 100% फायदा. पण एक गोष्ट लक्षात घ्या, भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता नाही. म्हणून आपण इथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्याने केली सोयाबीनची विक्री तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.